नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये किती जागा उपलब्ध आहेत त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर काल आपल्याला सीट मॅट्रिक्स आलेलंच आहे. तर ते M B B S round तीनमध्ये तर जवळजवळ गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या ह्या टोटल सीट्स आपण पाहायला गेलं तर सातशे एकोणचाळीस एवढ्या जागा उपलब्ध आहेत. आणि नवीन एक एम बी बी एस पण कॉलेज आलेलं आहे, त्याच्याविषयी पण अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी तुम्हाला जा दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कारण हे सातशे एकोणचाळीस ह्या जागा कशाप्रमाणे उपलब्ध आहेत तेही अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या आलेले आहेत आणि प्रायव्हेट, त्यालाच आपण सेमी गव्हर्नमेंट असं म्हणतो. त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट्स आहेत आणि I special reservation जे आपण म्हणतो त्याच्या किती सीट्स अवेलेबल आहेत आणि I Q कोठा असं म्हणून हे टोटल म्हणून सातशे एकोणचाळीस जागा उपलब्ध आहेत. तर त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पण तुम्ही अगदी केअरफुली तुम्ही हे सीट मॅट्रिक्स पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर अगदी व्यवस्थित तुम्ही हँडल करा. गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेज तुम्ही आता जे प्रेफरन्सेस लिस्ट भरत असाल तर तेव्हा तुम्हाला अगदी ही सीट मॅट्रिक्स तुम्ही पाहून व्यवस्थित तुम्ही चॉईस फिलिंग फिलअप करा. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आमच्यामार्फत पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही कॉल मेसेज करून अगदी तुम्ही चॉईस फिलिंग घेऊ शकता. तर गव्हर्नमेंटचा प्रायव्हेट आणि M B B S government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक आहेत तेही अगदी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि कट ऑफ किती जाऊ शकतो, तर फार जास्त खाली येण्याचे चान्सेस नाहीत, कारण फक्त एक सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आलेलं आहे, त्यामुळे फक्त एक मार्काने आपल्या इथे कट ऑफ खाली येण्याचे चान्सेस राहणार आहेत. आणि त्याचबरोबर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की ही सीट मॅट्रिक्स आपल्याला काल आलेली आहे आणि त्याप्रमाणे आता चॉईस फिलिंग तुमची चालू झालेलीच असेल. पण तुम्ही चॉईस फिलिंग करतेस खूप अगदी काळजीपूर्वक तुम्ही चॉईस फिलिंग करा की जेणेकरून तुम्हाला सीट्स अलाउड झाली पाहिजे. ओके, तर अगदी कट ऑफ हा मुला मुलींचा सुद्धा किती किती जागा कट ऑफमध्ये आपल्याला मुलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा किती जागा शिल्लक आहे तेही अगदी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत मी सांगणार आहे. तर आपल्याला हे जवळजवळ गव्हर्नमेंटचे बेचाळीस कॉलेजेस आहेत आपल्याला माहिती आहे, तर त्याच्यामध्ये एकशे एकोणचाळीस ह्या सीट्स सध्या उपलब्ध आहेत. तर तुम्हाला अगदी झूम करून तुम्हाला मी दाखवते, लक्षात येईल. तर हे गव्हर्नमेंट कॉलेजचं मी तुम्हाला सध्या दाखवत आहे इथं. तर तुम्ही इथं अगदी लास्ट कॉलेज तुम्ही ते पाहू शकता. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात येईल की ते टोटल सीट्स किती आहे. तर तुम्ही पाहू शकता हे फोर्टी टू नंबरवरचं जे कॉलेज लास्ट कॉलेज मी इथं काढलेलं आहे आणि ते टोटल सीट्स त्यांनी इथं दाखवलेले आहेत. तुम्ही पहा, लक्षात येईल की वन थर्टी नाईन एकशे एकोणचाळीस सीट्स सध्या थर्ड राऊंडमध्ये उपलब्ध आहेत. ओके, आणि त्याप्रमाणेच अगदी प्रायव्हेटचं सुद्धा मी तुम्हाला इथे पूर्णपणे अगदी झूम करून दाखवते. हे तर प्रायव्हेट कॉलेजचे जवळजवळ टोटल किती कॉलेजेस आहेत हे लक्षात येईल तुम्हाला. आणि त्यामध्ये एक नवीन कॉलेज जे ॲड झालेलं आहे हे सतरा नंबरवरती तुम्ही पाहू शकता. अहिल्यानगर या ठिकाणी हे कॉलेज आत्ता ह्या थर्ड राऊंडमध्ये आलेलं आहे शंभर सीट्सनी आणि त्यामध्ये ह्या पूर्णपणे प्रत्येक कॅटेगरी वाईज आपल्या ह्या सीट्स अवेलेबल आहेत. अगदी शंभर पूर्णपणे ह्या सीट्स अवेलेबल आहेत. तर हे सतरा नंबरवरती ह्यांनी सीट मॅट्रिक्समध्ये हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या लिस्टमध्ये त्यांनी इथं हे कॉलेज अहिल्यानगरच्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ह्या प्रायव्हेटमध्ये जर टोटल कॉलेजची संख्या तुम्ही पाहाल तर इथे त्यांनी पूर्णपणे दिलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. ट्वेंटी फोर, ओके, चोवीस कॉलेजेस असे पूर्ण लास्ट दिलेले आहेत. आणि त्यामध्ये अगदी तुम्ही टोटल जर पाहाल तर इथं सहाशे तुम्हाला इथं जागा उपलब्ध दिसत आहेत. ओके, तर हे सहाशे कसे आहेत विद्यार्थी मित्रांनो तेही तुम्हाला अगदी डिस्ट्रीब्यूट करून मी अगदी पूर्णपणे सांगणार आहे. त्याच्यामध्ये अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तिथे किती सीट्स अवेलेबल आहेत आणि त्याचबरोबर आणखीन पुढे जर तुम्हाला सांगायचं असेल तर त्याच्यामध्ये अगदी त्या विद्यार्थ्यांचा स्पेशल रिझर्वेशनचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासुद्धा सीट्स किती उपलब्ध आहेत आणि I Q कोठ्याच्या सीट्स किती उपलब्ध आहेत. तर गव्हर्नमेंटच्या एकशे एकोणचाळीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटच्या तीनशे तीस आणि ज्या I Q आणि स्पेशल रिझर्वेशनसाठी आपण पाहाल तर दोनशे सत्त्याण्णव. तर अशा हा जवळजवळ आपल्याला जर गव्हर्नमेंटच्या एकशे एकोणचाळीस आणि प्रायव्हेटच्या सहाशे तर असं हे टोटल सातशे एकोणचाळीस एवढ्या सीट्स उपलब्ध सध्या आहेत. ह्या टोटल मी सांगितलेल्या आहेत. तर अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंटच्या जर सीट्स आपण कॅटेगरी वाईज पाहाल तर एस सी कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी आठ सीट्स आहेत आणि प्लस बारा सीट्स ह्या स्पेशल रिझर्वेशनसाठी अशा ह्या वीस सीट्स अवेलेबल आहेत. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एकोणीस सीट्स आहेत, हे गव्हर्नमेंट सांगत आहे, आणि प्लस अकरा सीट्स ह्या स्पेशल रिझर्वेशनच्या सीट्स आहेत. अशा ह्या तीस सीट्स आहेत. व्ही जे कॅटेगरीसाठी एक सीट अवेलेबल आहे, एन टी वनसाठी सुद्धा एक सीट आहे, एन टी टूसाठी सुद्धा एक सीट, एन टी टूसाठी दोन सीट्स आहेत आणि एन टी थ्रीसाठी सुद्धा तीन सीट्स अवेलेबल आहेत सध्याच्या राऊंडला. ओके, आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी एक सीट अवेलेबल आहे गव्हर्नमेंटची आणि प्लस सहा सीट्स आहेत ह्या स्पेशल रिझर्वेशनसाठी. अशा ह्या सात सेवन सीट्स उपलब्ध आहेत ओ बी सीसाठी. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोन सीट्स ह्या गव्हर्नमेंटच्या सीट्स अवेलेबल आहेत आणि सहा सीट्स ह्या स्पेशल रिझर्वेशनच्या सीट्स आहेत. अशा ह्या आठ seats total S C B सीच्या उपलब्ध आहेत. आणि ई डब्ल्यू एसच्या गव्हर्नमेंटच्या पाच सीट्स उपलब्ध आहेत आणि तेरा सीट्स ह्या स्पेशल रिझर्वेशनच्या सीट्स आहेत. त्या स्पेशल रिझर्वेशनच्या सीट्समध्ये म्हणजे आपण ऑर्फन म्हणतो किंवा पी डब्ल्यू डी म्हणतो, ह्या इन्क्लूड करून तुम्हाला मी सांगत आहे. तर अशा ह्या अठरा सीट्स टोटल आहेत आणि ओपनच्या ह्या पंचवीस सीट्स ह्या गव्हर्नमेंटच्या उपलब्ध आहेत आणि प्लस बावीस सीट्स ह्या स्पेशल रिझर्वेशनच्या आहेत, ऑर्फन आणि पी डब्ल्यू डी अशा ह्या फोर्टी सेवन सीट्स उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटच्या. तर अशा टोटल एकशे एकोणचाळीस सीट्स उपलब्ध आहेत. हे झालं गव्हर्नमेंटचं. आणि प्रायव्हेटचं सुद्धा तुम्हाला जर सांगायचं गेलं तर एस सी कॅटेगरीसाठी ट्वेंटी वन सीट्स उपलब्ध आहेत, एस टीसाठी ट्वेंटी वन.
व्ही जेसाठी चार सीट्स आहेत, एन टी वनसाठी दोन आहेत, एन टी टूसाठी सुद्धा दोन आहेत, एन टी थ्रीसाठी तीन सीट्स आहेत, ओ बी सीसाठी अठ्ठावीस सीट्स उपलब्ध आहेत. हे सेमी गव्हर्नमेंट सांगत आहे. आणि एस सी बी सीसाठी सुद्धा अठ्ठावीस सीट्स उपलब्ध आहेत आणि ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी ए वन नाईंटी फाय एकशे पंच्याण्णव सीट्स अशा उपलब्ध आहेत. अशा ह्या तीनशे तीन सीट्स उपलब्ध आहेत, three not three okay semi गव्हर्नमेंटसाठी. आणि त्यामध्ये आय क्यूसाठी टू नाईंटी सेवन दोनशे सत्त्याण्णव ह्या आय क्यूच्या सीट्स उपलब्ध आहेत. अशा ह्या टोटल सेमी गव्हर्नमेंटच्या सहाशे सीट्स जवळजवळ उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या सहा गव्हर्नमेंटच्या एकशे एकोणचाळीस आणि सेमी गव्हर्नमेंटच्या सहाशे अशा मिळून सातशे एकोणचाळीस जागा सध्या पूर्ण टोटल उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये अगदी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, स्पेशल रिझर्वेशन आलेलं आहे, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि I Q कोठ्याच्या सुद्धा ह्या पूर्ण सीट्स इन्क्लूड केलेल्या करून मी अगदी तुम्हाला टोटल सीट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग हवी असेल, पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एसचा कॅप राऊंडमध्ये आपल्याला जवळजवळ तीनशे एकोणचाळीस जागा उपलब्ध आहेत. अगदी government, semi government, special reservation आणि I Q कोठा असं हे टोटल म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये एक नवीन M B B S college add कर केलेलं आहे. ह्या सगळ्या टोटल सीट्स सातशे एकोणचाळीस उपलब्ध आहेत जागा. त्यामुळे तुम्ही अगदी चॉईस व्यवस्थित करा अगदी. आणि ज्या काही ह्या स्पेशल रिझर्वेशन जागा असतात त्या जर थर्ड राऊंडमध्ये भरल्या गेल्या नाहीत तर त्यानंतर स चौथ्या राऊंडमध्ये ॲड होतात आणि त्यानंतर ते डिस्ट् प्रत्येक कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन केलेल्या जात असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की टोटल सीट सगळ्या मिळून किती अवेलेबल आहेत. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.